अर्धा आपण जाणार आहे समुद्र मार्गाने आणि अर्धा जाणार आहे बाय रोड.
अर्धा तास आधी आपल्याला बोर्डिंगसाठी यावं लागतं.
हे खाली जावं लागणार आहे, तर सेकंड फ्लोअरला आपल्याला जाता येत नाही.
खूप गर्दी आहे. मला एवढा डिफरन्स काहीच नाही जाणवला.
सामान बोजा मी सरळ टाकीवर ठेवलं बघा.
आता आठ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत.
दोन मिनिटं जरी भेटली तरी बरं वाटतं.
इथे माझ्या तुम्ही मागे जो विला बघताय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील भाऊच्या धक्क्याजवळ आणि या व्हिडिओमध्ये आपण मुंबई ते नांदगाव म्हणजेच मुंबई ते मुरुडचा प्रवास करणार आहोत. मुंबई ते मुरुडचा प्रवास करण्यासाठी माझ्यासाठी माझ्याकडे ना अनेक ऑप्शन होते, ते म्हणजे ट्रॅव्हल्सने जाणं, एस टीने जाणं, प्रायव्हेट व्हेकलने जाणं किंवा आपली बाईक वगैरे. पण या व्हिडिओमध्ये आपण असा विचार केला आहे की अर्धा आपण जाणार आहे समुद्र मार्गाने आणि अर्धा जाणार आहे बाय रोड, म्हणजे इथून आपण जाणार आहे भाऊच्या धक्क्यापासून मांडवा आणि मग मांडवापासून आपण बाईकने आपण नांदगावपर्यंत पोहोचणार. तसं आपण जर बाय रोड पूर्ण गेलो असतो तर एकशे छत्तीस किलोमीटरचं ते अंतर होतं. तर आता तुम्हाला पुढच्या दोन तीन चार व्हिडिओ त्या तिकडल्याबद्दल तुम्हाला सर्व बघता येईल, ज्याच्यामध्ये आपण फूड ऑप्शन बघणार आहे, ट्रॅव्हलचे जे स्पॉट असतात जे आपण फिरायला जाणार ते पण आपण बघणार आहोत, खाण्याचे ठिकाणं वगैरे आणि राहण्याचे ठिकाणं, सर्व काही तुम्हाला माहिती आनंद घेत सर्व तुमच्यापर्यंत मी पोचवत राहीन. आता वाजल्यात सकाळी पावणे सात आणि आम्ही पुन्हा एकदा म्हणजे चौथ्यांदा आम्ही ठरवलं आहे की आपण roro ने प्रवास करायचा, म्हणजे कसं अर्धा अंतर तो आणि अर्धा अंतर तो. पण पहिल्या ज्या सगळ्या roroच्या व्हिडिओमध्ये आणि या roroच्या व्हिडिओमध्ये डिफरन्स असा आहे की आपण जी सेकंड फ्लोअरची यावेळेला तिकीट काढलेली आहे, म्हणजे तुम्हाला पहिला फ्लोअर आणि दुसरा फ्लोअर याच्या दोघांमधला डिफरन्स काय आहे तो मला तुम्हाला दाखवता येईल. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, अजून एक, तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नोटिफिकेशनची जी बेल आयकॉन आहे ती ऑलला क्लिक करा, म्हणजे आपले येणारे सर्व नो व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकरच येतील. चला, वीकेंड असल्यामुळे इथे roroने प्रवास करण्यासाठी खूप गर्दी आहे आणि आपण जी ऑनलाईन तिकीट जी काढलेली आहे त्याचं स्कॅनर आपल्याला इथे दाखवायचं आहे आणि हे आपल्याला इथून तिकीट देणार आहेत. तर हे बघा, इथे धनश्री पूर्ण तिकीट घेऊन आलेली आहे, आपल्या दोघांचे तिकीट प्लस बाईकचे तिकीट आहे. आणि आपण सेकंड फ्लोअरला जाणार, म्हणजे स्लो काय स्कोडा स्लॅविया, स्कोडा स्लॅवियामध्ये जाण्यासाठी आपल्या हातामध्ये बँड असतो, कारण तिथे कसं सर्वांना ॲक्सेस नसते म्हणून. आणि जेव्हा आपण फर्स्ट फ्लोअरला जातो तेव्हा आपल्याकडे फक्त ही तिकीट असते. तर चला आपण आतमध्ये जाऊया आता.
आपण roroचा सातचा टायमिंग चॉईस केलाय, त्यामुळे अर्धा तास आधी आपल्याला बोर्डिंगसाठी यावं लागतं.
बा, आपण अंडरग्राऊंडमध्ये चाललोय पार्किंगला. जर टाइमला आपण त्या तिकडे बाहेरच्या साईडला कोपऱ्यामध्ये करत असतो, या वेळेला एवढं सीझनमुळे फुल आहे ना की खाली जावं लागणार आहे.
खूप गर्दी आहे.
थांबा आता मी बोलतो, काय करतोय.
तर चला आपण आता इथे बाईक पार्किंग केली आहे आणि चाललोय वरती.
खूप गर्दी आहे भयंकर.
हां, आणि सीझनच्या टाइमला रेट पण जास्त आहे.
आणि सीझनच्या टायमिंगला रेट पण खूप वाढवलाय.
हां, आजचा रेट आहे नॉर्मलचा म्हणजे फर्स्ट फ्लोअरचा आहे पाचशे नव्वद आणि वरच्याचा काहीतरी आम्ही तो काढला तो सहाशे तीस का सहाशे चाळीस रुपये आहे. तिकीट काय इकडले फिक्स नसतात आणि तिकीट ऑनलाईनच काढावे लागतात आणि विकेंडला हां, कारण एवढ्या गर्दीमध्ये काय मिळणार.
ऑफलाईन आली तर भेटणार नाही.
विकेंड आणि वीक डेजचे तिकीट वगैरे वेगळे वेगळे असतात. पण आजची आमची म्हणजे स्टार्टिंग आजच्या दिवसाची आहे पाचशे नव्वद रुपये. आता आपण वरती जाऊया आणि मेन म्हणजे दोघांमधला डिफरन्स मला बघायचा काय आहे तो. आणि दरवेळेला आपण या बाजूची तिकीट काढत असतो आणि गर्दी बघा केवढी आहे ती. आणि आज पहिल्यांदा इथे रोरोमध्ये आल्यावरती ना मला लोकल ट्रेनमध्ये आलेल्याचा फील झाला आहे. एवढी गर्दी आहे ना, म्हणजे बसायला जागा सोडा, उभं राहायला पण जागा नाही.
एवढी गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
आणि इकडे आपण बघू शकतो सीझनमुळे एवढी गर्दी आहे ना की फर्स्ट फ्लोअरला बघा मेन्यू सर्व फूड घेण्यासाठी इथे लाईन लागलेली आहे. आणि इथे हा मेनू कार्ड आहे, महागच आहे इकडे. आणि हे बघा आता आपण स्कोडा स्लॅविया डेकमध्ये आलो. इथे फरक हा म्हणजे इथे आपण हा बार ॲक्सेस करू शकतो. या बार ॲक्सेसमधले बारचे मेनू आहेत, तुम्ही सर्व या ठिकाणी रेट बघू शकता. तिथे वोडका आहे, विस्की आहे, रम आहे, बियर आहे, सर्व या ठिकाणी मिळतात. पंचेचाळीस मिनिटामध्ये तुम्ही इथे टाईट पण होऊ शकतात. आणि बघा इथे फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरमधला लगेच जाणवलेला फरक म्हणजे फर्स्ट फ्लोअरवरती खुर्च्या आहेत ना, ते नॉर्मल आहेत, म्हणजे प्लॅस्टिकच्या आहेत. या ठिकाणी सोफे आहेत, पण इथे कसं आहे हजीर तो वजीर, म्हणजे तुम्ही आलात तर तुम्ही या ठिकाणी जिकडे सीट अडवणार ते मस्त आहे. ॲक्च्युली सेकंड फ्लोअरला आलात तर इकडे ही वाली सीट मस्त आहे जी कॉर्नरला आहे. आणि फर्स्ट फ्लोअरला फक्त नॉर्मली सर्व मिळते, म्हणजे स्नॅक्स वगैरे, समोसे वगैरे. आणि या ठिकाणी बार ॲक्सेस आहे पूर्ण, तुम्ही इथे ड्रिंक वगैरे करू शकता. फक्त कधी ड्रिंक वगैरे आलात केलात तर कॉर्नरला जाऊ नका, नाही तर पडायची शक्यता आहे. हे बघा अलिबागला प्रवास करण्यासाठी तुम्ही या जर रोरोनी विथ बाईक एका पर्सनची पकडला तर आठशे रुपये होते. आणि तेच इथे बाजूने आपण जर या लॉन्चने गेलो ना तर इथून बाईक विथ वन पर्सन म्हणजे त्याची तीनशे साडेतीनशे रुपये होते. फरक एवढाच की ही पंचेचाळीस मिनिटामध्ये पोचते, तिला जवळपास दोन तास वगैरे लागतात, एवढाच फरक बस. आणि हे बघा सात वाजलेले आहेत आणि ऑन टाईम आपली roro इथे भाऊच्या धक्क्यावरनं निघालेली आहे अलिबागच्या दिशेने. बघूया आपला प्रवास कसा होतोय तो, कारण की आपल्याला आज जायचं आहे नांदगावपर्यंत, म्हणजे मुरुडला उतरल्याच्या नंतर मला साठ किलोमीटर अजून बाईकने प्रवास करायचा आहे. मध्ये मध्ये जे जे काय लागेल, जी काय मजा मस्ती असेल, जी काय माहिती असेल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवले जाईल. आता मी पुन्हा फर्स्ट फ्लोअरला आलो आहे, म्हणजे स्कोडा कुशक झोन जवळ. या ठिकाणी समोर बघू शकतो खूप गर्दी आहे. इथे बघा खालती इथे पेट झोन असतो, म्हणजे जे आपण कुत्रा मांजर आपल्याकडे जे काही असते पाळलेले ते आपण या ठिकाणी त्यांना घेऊन इथे बसू शकतो, पण त्यांच्याबरोबर आपल्याला इथे बसायला लागते. इथे बघा सीट्स लिमिटेड आहेत, म्हणजे जो पहिला येईल तोच इथे बसेल, त्याच्यामुळे आलात तर लवकर या, बाकीच्यांना असं उभं राहावं लागते. आणि तसं पण पंचेचाळीस मिनिटाचा प्रवास असतो, एवढं बसणं उठणं तेवढं काय महत्त्वाचं नसते, कारण आपण येतो कशासाठी, फिरण्यासाठी, तर सगळं आपल्याला काही ना काही एक्सप्लोअर करण्यामध्ये वगैरे तेवढा वेळ निघून जातो आणि तेवढ्या वेळामध्ये आपण अलिबागला पोहोचतो. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण सेकंड फ्लोअरचं तिकीट काढलं तर आपण फर्स्ट फ्लोअरला ॲक्सेस करू शकतो, पण जर आपण फर्स्ट फ्लोअरचं तिकीट काढलं तर सेकंड फ्लोअरला आपल्याला जाता येत नाही. त्याच्यामुळे तुमच्यावरती आपण आतापर्यंत तरी माझा एक्सपिरियन्स असा आहे की तुम्ही फर्स्ट फ्लोअरची तिकीट काढाल ना, म्हणजे स्कोडा कुशक झोनची, तीच बेटर आहे. म्हणजे कमी पण आहे आणि तेवढ्या म्हणजे तेवढ्या फॅसिलिटी नाही. आता बार वगैरे जर तुम्ही जर ड्रिंक करत असाल तर वरती जाण्यामध्ये फायदा आहे, नाही तर ते इकडेच चांगलं आहे, कारण वरती कसं एकदम पॅक आहे आणि या ठिकाणी एकदम खुलं खुलं वाटतंय, मस्त आहे एकदम. ते सेफ्टीसाठी रेस्क्यू बोट वगैरे ठेवलेले आहेत, म्हणजे जर काही इमर्जन्सी आली तर या मशीननी ते सर्वांना बसवून खालती उतरवणार. जाता जाता आपल्याला अलिबागला जाता जाता कधीही या तुम्ही, तिकडे तुम्हाला मोठ्या मोठ्या शिप्स दिसतात, म्हणजे त्या तेलाच्या वगैरे ज्या कामाबद्दल असतात ते. तुला इथे कसं वाटलं या स्कोडा स्लॅविया डेकमध्ये पहिल्यांदा आलेले ते?
मला एवढा डिफरन्स काहीच नाही जाणवला, म्हणजे दोन्ही सेमच वाटलं.
हां
फक्त या ह्याच्यात दोन आपण ऍक्सेस करू शकतो, इथे वरती आणि खालती. हे फक्त थोडं उंच आहे म्हणून बस थोडं जरा जास्त दिसतं.
हां हां फक्त वरचा व्ह्यू, हां वरचा व्ह्यू आहे, बस तेवढाच फरक.
बस, बाकी काय नाही एवढं वाटलं.
आणि बघा फायनली आपण पोचलो आहोत मांडव्याला. मांडव्याला पोचल्यावरती तुम्ही जर गाडीने वगैरे आले असाल तर तुम्हाला पहिलं तुमच्या गाडीजवळ जायला लागेल, म्हणजे बाईक किंवा कारजवळ, कारण की तो गेट आता ओपन होईल आणि इथून आता गाड्या बाहेर पडायला सुरुवात होतील. तर चला आता आपण इथून बाहेर पडतोय. या अंडरग्राऊंड रस्त्यामध्ये पहिल्यांदा गेलो होतो.
हे बाहेर आल्यावर बघ किती मोकळं वाटलं.
हा आतमध्ये गुदमरल्यासारखं झालं होतं. चला आता बाहेर आपण जाऊन भेटूया. तर चला आता आपण पोचलो आहोत मांडवाच्या जेटीवरती. या व्हिडिओमध्ये आपण रोरोने प्रवास केला होता. स्कोडा कुठला?
स्लेविया.
स्कोडा स्लॅविया झोनमधून. पण मला एवढं काय वाटलं नाही, कारण की त्याच्यामध्ये फक्त आपण बार ॲक्सेस करू शकतो आणि आपल्याला बसासाठी सोफ्याची सीट असते, ती पण माणसांची गर्दी असल्यावर ती पण बसायला भेटत नाही.
नाही भेट.
आम्हाला तर तिकडे पण बसायला नाही भेटलं. आता आपण इथे बाहेर आलो आहोत. इथे बाहेर आल्यावरती असं आहे की जर तुम्ही रोरोने आला तर तुम्हाला प्रायव्हेट गाडीने टॅक्सी रिक्षा आहे ते पाचशे रुपये घेतात अलिबागला जाण्यापर्यंत. तुमची जर प्रायव्हेट व्हेकल असेल तर तुमच्यासाठी सोयीस्कर आहे. मांडवाला जर तुम्ही गेटवे ऑफ इंडियाने आलात तर इथून एक मालदारची एक अजंटा गाडी असते, म्हणजे एस टी टाईप, ती आपल्याला फुकट अलिबागपर्यंत सोडते. तर आता इथून आपण अलिबाग ते आपला नांदगावचा प्रवास आहे, म्हणजे जवळपास पंचावन्न ते साठ किलोमीटरचा बाय रोड आता प्रवास आहे. जे जे मध्ये काय काय लागेल, म्हणजे ते खाण्याचं असेल, पिण्याचं असेल, shopping चं असेल, फिरण्याचं असेल, ते ते तुम्हाला मी टप्प्यामध्ये तिकडे सांगत पोहोचेन. तर चला कोणती वाट न पाहता आपण आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. मला ना कायम या रस्त्यावरती ना बाईक चालवायला खूप आवडते, म्हणजे मांडवा ते अलिबागच्या या रस्त्यावरती, कारण बघा शांतता असते कायम, दोन्ही साईडला झाडं वगैरे असतात आणि रस्ता एक नंबर आहे. हे काय सगळी सामान बोजा बिस्तर टाकीवर ठेवलं बघा, हे करते पाठी.
मस्त वाटतंय. आजचा दिवस कसा असतो बघूया. वाव!
तर आता आपण पोहोचलो आहोत वायशेत जवळ आणि हां आणि आता आपण इथे नाश्ता करणार आहे आणि पुढची जर्नी आपण कंटिन्यू करणार आहे.
गरमी आत्ताच खूप स्टार्ट झाली.
हां, थोडीशी गरमीला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता वाजलेत जवळपास पावणे नऊ वाजलेले आहेत आणि आता पुढचा प्रवास आम्ही इथे आता सर्व पॅक बनवून पुढे जायचा विचार केलेला आहे. तर हा बघा, इथे आम्ही हा नाश्ता घेतलेला आहे, हिने घेतलेला आहे मिसळ पाव आणि मला नॉनव्हेज आवडते म्हणून मी इथे घेतलेला आहे बुर्जी पाव. अं, मावशी, आपल्या हॉटेलचं नाव काय?
पूर्ण ब्रह्म.
पूर्ण ब्रह्म हॉटेल. मी जेव्हा लास्ट टाइमला आलो होतो ना अलिबागमध्ये, तेव्हा मी तुमच्या इकडे जेवलो होतो, मला आवडलं होतं म्हणून मी येताना मुद्दाम म्हटलं की त्यांच्या इकडे नाश्ता करून जाऊया म्हणून. तुमचं हॉटेल इथे दिवसभर सुरूच असते ना?
हो, आता आठ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत.
ओके,
अकरा वाजतापासून जेवणाची सुरुवात होते.
अच्छा. आणि प- बंद कधी नसते?
बंद नाही, फक्त संध्याकाळी कधीतरी जास्त लोड असं चार ते पाच एक तास आम्ही बंद.
अच्छा, हां, पण पूर्ण दिवस असं बंद कधी नसते.
नाही नाही कधी.
आणि तुमचं हे वायशेतमध्ये आहे ना?
हा, वायशेत, स्थळ वायशेत, आर सी एफ कंपनीच्या समोर.
अच्छा, या कंपनीच्या समोर. आणि तुमच्याकडे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण उपलब्ध असते. ओके, ठीक आहे, चालेल, thank you. ठीक आहे, चालेल, चला खाऊया आणि निघूया आपण. तर आता आपण या वायशेतच्या इकडे नाश्ता केलेला आहे. जेवणाप्रमाणे नाश्ता सुद्धा इथे मस्तच होता. आपण मांडवापासून आता आपला नांदगावचा प्रवास आहे, त्याच्यामध्ये मध्ये सर्व आपल्याला आवासचा बीच, किमचा बीच, नागावचा बीच, अलिबागचा बीच, रेवदंडा आणि मुरुड असे सगळं कोस्टल रोडच्या साईडने आपण जाणार आहे. जाता जाता आपल्याला म्हणजे प्रत्येक प्रकारचे स्पॉट पण लागणार, म्हणजे मंदिरं म्हणा किंवा फोर्ट म्हणा किंवा इतर सर्व काही नाही काय. तर तुम्ही तिकडे पोहोचण्यासाठी तुम्ही डायरेक्ट पण जाऊ शकतात आणि मध्ये मध्ये प्रत्येक ठिकाणाला भेट पण देऊ शकता. तिथे प्रत्येक बीचवरती खाण्यासाठी ऑप्शन पण आहेत आणि सर्व तिकडे म्हणजे समुद्रामध्ये सगळी ॲक्टिव्हिटी सर्व चालतात, सर्व बोटिंग बिटिंग सगळं आहे. तर आता आपण इथून निघतोय, पण आपण चाललोय डायरेक्ट नांदगावसाठी. तर बघूया पुढचा प्रवास आता.
या ना तुम्ही पण या.
आणि इथे आपले सबस्क्रायबर आता भेटलेले आहेत.
आम्ही
तुम्ही कुठले, मुंबईचे ना?
हो, मुंबई Grant road.
Okay, Mumbai Grant रोडला राहतात. इथे आपल्याला भेटलेले, तुम्ही पण फिरण्यासाठी आले?
हो, फिरून झाला, आता जाणार उद्या घरी.
ओके, अच्छा. तर हा बघा, हा लेफ्ट बाजूला आहे ना, हा वायशेतचा मार्केट आहे, म्हणजे आठवडा बाजार. इथे दर रविवारी भरतो, पूर्ण दिवस असतो आणि सगळ्या प्रकारचे या ठिकाणी वस्तू मिळतात. तुम्ही जर रविवारी आलात तर इथे नक्की shopping करू शकता.
रिकामा रिकामा होता, नाही तो केवढा भरलेला असतो.
हा, रविवारची बघायची आपल्याला सवय आहे ना.
हा बघा, मुरुडला जाता जाता क्षणभर विश्रांतीसाठी आपण कोणाच्या घरी येऊन पोचलोय.
येऊ काय? आणि हे बघा, आता आपण फायनली पोहोचलेलो आहे. बघा, ह्यांना तुम्ही ओळखलं असेल, काय बरे आहेत ना? समरेश पाटीलची आई. हा, ह्यांना आपण तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये बघत असो. आपली भेट आता झाली आहे तीन वर्षाच्या नंतर. हा, आणि इथे आहे समरेश.
नमस्कार.
हा, नमस्कार. तुम्हाला मागे पण म्हटलेलं की अलिबागमध्ये माझी फेरी असली की इथे समरेशची भेटी होतेच. तर आता मी इथे मुरुडला जात होतो, तर म्हटलं मध्येच आपल्या हक्काच्या ठिकाणी थांबूया, थोडं दहा पंधरा मिनिटं विसावा घेतो आणि आता पुढे.
बरं वाटलं म्हणजे जवळची माणसं असतात ना अशी दोन तीन वर्षांनी भेटली तर आराम, दोन मिनिटं जरी भेटली तरी बरं वाटतं, मनाला समाधान.
हा <laughs> हा हा समरेशच्या घरी तीन वर्षांनी आलोय, पण भेटी होतच असते, म्हणजे तीन चार महिन्यांनी एकदा कुठे ना कुठे भेटी होतच असते. आता इथे थोडा वेळ बसतो आणि त्याच्यानंतर निघतो.
<laughs>
तर चला आता आपण समरेशच्या घरातून निघालेलो आहे. ॲक्च्युली समरेशकडे जाणार होतो दहा मिनिटासाठी, पण कधी पाऊण तास गेला समजलंच नाही, म्हणजे बोलता बोलता सर्व काही नाही काय. तर आता आम्ही इथून निघालेलो आहे. इथे आम्ही झाडाखाली थांबलेलो आहे, सर्व पॅकिंग वगैरे करते आहे. बघा ही पण आणि मी पण, कारण आता उन्हाळा सुरुवात झालेली आहे, साडे दहा वाजलेले आहेत आणि इथून आपल्याला पुढे अजून पस्तीस किलोमीटर जायचं आहे नांदगावपर्यंत. चला हे बघा आपण आता रेवदंड्याच्या ब्रिजवरती पोहोचलेलो आहे. ब्रिजचं काम चालू आहे, पण आजूबाजूला आपण नजारा बघू शकतो, एकदम मस्त आहे. इथून बघा एका साईडला नदी चालू होते आणि दुसऱ्या बाजूला ते समुद्राला मिळते. तर हे बघा कोस्टल रोडने राईड करायची ॲक्च्युली हीच मजा असते, कारण बघा एका बाजूला समुद्र असतो आणि आजूबाजूला मस्त निसर्ग असतो. फक्त रस्ता असा मस्त असला पाहिजे बस.
नारळ पाणी.
तर हे बघा आता आम्ही इथे थांबलेलो आहे बारशिव जवळ, पुढे तीन किलोमीटर अजून काशीद आहे. इथे बघा हा समुद्र किनारा आहे मस्तपैकी, आणि हे बघा इथे आरामासाठी बसलेले झोपाळ्याला लगेच. अं, कुठलं कुठलं सरबत आहे तुमच्याकडे? कोकम सरबत आहे आणि कोकम आणि लिंबू.
कोकम, लिंबू.
ओके, तुमचे स्टॉल आहेत ते पूर्ण संध्याकाळपर्यंत चालू असतात काय?
हा, सात साडेसात वाजे.
ओके, आणि जेवण वगैरे पण मिळतं तुमच्याकडे?
जेवण सांगित म्हणजे मच्छी वगैरे आणून दिली तर बनवले.
अच्छा, म्हणजे दुसऱ्याने कोणी आणून दिलं तर तुम्ही ते बनवू शकता. ओके, एक कोकम सरबत आणि एक लिंबू सरबत बनवा.
बाकी मॅगी वगैरे पण मिळते.
हां, मॅगी वगैरे बुर्जीपाव वगैरे सगळं मिळते. बघा इथे मस्तपैकी आपण या ठिकाणी बसून या समुद्राच्या किनारी आनंद घेत आपण या ठिकाणी खाऊ शकतो. आता इथे मस्त आम्ही जरा थंड पेय पितो आणि पुढच्या मार्गाला निघतो. तर बघा आपण फायनली पोहोचलो आहोत मुरुडमधील नांदगाव येथे. आपली बाईक इथे पार्क केलेली आहे आणि हा आहे yash villa holiday home. हे बघा ही अशी प्रॉपर्टी आहे जिथे आपण राहणार आहे. कसं वाटलं आता आले आले इथे?
एकदम रिलॅक्स. त्या उन्हामधून आलो ना तर एकदम शांत वाटलं आल्या आल्या.
हा, आणि हा बघा हा इथे बाबू आहे ना, हा इथे सर्व जाम बिम सगळी जमा करतोय. हे बाबू किती जमा केले? केवढे, बाप रे. <laughs> तर फायनली आपला मुंबई ते मुरुडचा प्रवास संपलेला आहे. आपण आता पोहोचलो आहोत नांदगावमध्ये. इथे माझ्या तुम्ही मागे जो विला बघताय त्या ठिकाणी आपण दोन दिवस राहणार आहे. याबद्दल सर्व काही माहिती आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच. आता मी जरा फ्रेश वगैरे होतो आणि फ्रेश होऊन वगैरे तुम्हाला भेटेन. आता वाजल्या जवळपास अकरा. येताना आपण प्रवास केला होता roro ने. roro च्या नंतर म्हणजे आपण निवडला होता की अर्धा समुद्रमार्ग आणि अर्धा बाय रोडने यायचा, तर तसा आपण पार पडला. तर येताना तुम्हाला जे जे काही मध्ये मध्ये लागलं म्हणजे फूडसाठी म्हणा, shopping साठी म्हणा, ते सर्व माझा दाखवण्याचा प्रयत्न होता. तर इथे आता मी पोहोचलो आहे, मस्त फ्रेश होतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. पुढचे दोन तीन व्हिडिओ तुम्हाला याबद्दल म्हणजे बघायला मिळतील, इकडे tourist spot वगैरे, तर व्हिडिओमध्ये नक्की बनवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.